आपल्याबरोबर मल्लेवाडीचे एक शेतकरी आणि थोड्या बहुत प्रमाणात राजकारणात सुद्धा असतात, ते प्रकाश क्षीरसागर आज आपल्याबरोबर आहेत. आज आपण त्यांना विचारतोय की भाजपला मल्लेवाडीमध्ये कसा पाठिंबा मिळणार आहे आणि संपूर्ण क्षमतेनं भाजपा इथं ताकदीनं काम करतंय का? नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा की भाजपाला चांगला सपोर्ट मिळतोय का आणि काय होणार आहे इथं नेमकं?
इथं जवळजवळ मला वाटतंय आमचा भाजपचा सगळा गट आणि आमचा सगळा जुना गट सगळेजण मिळून आम्ही काम करत आहे. जवळजवळ 80, 85, 90% आम्ही जाऊ शकतो.
जाऊ शकताय.
जाऊ शकतो.
मला सांगा, बेडगसारख्या गावानं मल्लेवाडीवाल्यांना या वेळेला जी उमेदवारी दिली.
नाही, मी बेडगवाल्याने जे दिलं ते आमच्यावर म्हणजे लय मोठं काम केलं आमचं.
लय मोठं काम केलं.
गाव बारकं आमचं, तरी पण बेडगवाल्याने आम्हाला जे तिकीट मिळवून दिलं, तिकीट दिलं म्हणजे मोठापणा म्हणजे गावाने दिला, ते आमच्या गावाचं नशीब मोठं आहे.
नशीब मोठं आहे.
आणि तसं
मला सांगा की आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मल्लेवाडीमध्ये गेल्या 5 वर्षात जी विकास कामं झाली त्या विकास कामांच्या जोरावर इथं संपूर्ण मल्लेवाडी भाजपमय होईल?
भाजप होणार का तर आमचे पहिल्या पण सरपंचने कामं भरपूर केलेले आहेत मल्लेवाडी सरपंचने, त्यामुळे काय अडचण नाही आम्हाला या मल्लेवाडी.
अगदी. अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांची जिल्हा परिषदेची उमेदवारी असेल किंवा या पंचायत समिती गणामध्ये बेडग पंचायत समिती गणामध्ये विष्णुपंत आनंदा पाटील यांची जी उमेदवारी आहे ती कितपत सक्षम आहे आणि ती उमेदवारी म्हणजे कशी चालली?
नाही नाही, दोन्ही पण उमेदवार आहेत, ती सगळ्याच्या नजरेतले आहेत आणि सगळ्याच्या तोंडातले आहेत उमेदवार, त्यामुळे काय अडचण येणार नाही असं मला तर वाटणार नाही. का तर आम्ही सगळ्या या क्षेत्रात आहे, राजकारणात आहे, बैलात आहे, राऊंडात आहे, सगळ्यात आहे.
म्हणजे
त्यामुळे आम्हाला जेवढे क्षेत्र आहे तेवढे सगळ्या क्षेत्रात आम्ही फिरतोय करतोय.
म्हणजे भाजपला मल्लेवाडीतून लीड मिळणार?
फुल फुल मिळणार.
फुल लीड मिळणार.
लीड मिळणार.
जिल्हा दोन्ही सीटांना.
दोन्ही सीटांना.
अगदी. आज आपल्याबरोबर रवी बापू सुद्धा आहेत. रवी बापू, एकंदरीत जर विचार केला तर मल्लेवाडीची 3500 जी मतदारसंख्या आहे त्यापैकी जे होणारं मतदान आहे त्याच्यामध्ये भाजप सरशी करेल का?
90%च्या आसपास भाजपला मतदान होणार आहे.
90%च्या आसपास.
कारण ह्याचं कारण असं आहे, बाळासाहेब होनमोरेंचा गट आणि जुना भाजपचा म्हणजे आपला जो गट आहे तो, ते सगळेच एकत्र आल्यामुळं गावाची मिटिंग झाली आणि गावाने निर्णय घेतला की बेडेसारख्या गावाने, इतक्या मोठ्या गावानं छोट्याशा गावाला जी उमेदवारी दिलेली आहे त्याच्यातून आम्हाला अभिमान वाटतोय की ह्या गावानं आम्हाला दिली उमेदवारी, म्हणून आमच्या गावाने निर्णय घेतला आहे आणि सगळ्या पक्षाचे सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते एकत्र येऊन आज आम्ही ठरवलंय की बाळासाहेबांना असू दे किंवा आमच्या विष्णुपंत पाटीलना असू दे, पॅनल टू पॅनल मतदान करायचं आणि भरपूर प्रमाणात करायचं.
अगदी अगदी
90%च्या पुढे आम्ही मतदान ह्या वेळेला करून घेणार आहे आणि ते भाजपलाच करणार.
भाजपलाच करणार आहे. म्हणजे मल्लेवाडीमध्ये कुठेतरी गटतट विसरून भाजपसाठी किंवा होनमोरे, अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांची उमेदवारी असेल, विष्णुपंत आनंदा पाटील यांची पंचायत समितीची उमेदवारी असेल, याच्यासाठी भाजप कुठेतरी एकसंघ होणार आहे किंवा मल्लेवाडी गाव सगळं एकसंघ होऊन काम करणार आहे.
निश्चित निश्चित, एकदम एकदम तुम्ही बोलला तसं होणार आहे. एकसंघपणानं सगळं चालू आहे आणि दोन्ही विचाराचे दोन्ही लोक एकत्र आल्यामुळं उद्या विकास गावाचा होणार आहे, भागाचा होणार आहे. याचा सगळ्याचा सखोल अभ्यास करून सगळ्याच गटातले लोक एकत्र आल्यामुळे आज आमची ताकद बनलेली आहे, वज्रमूठ तयार केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही त्या पद्धतीने मतदान देखील करून घेणार आहे आणि 90%च्या पुढे आम्ही मतदान हे भाजपला कमळावरच करणार आहे.
मला सांगा की आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मल्लेवाडीमध्ये गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये जो विकास झाला, त्या विकास कामाच्या जोरावर कुठेतरी इथं भाजपचा टक्का वाढणार आहे.
गेल्या 2 वर्षामध्ये सरपंच साहेब वगैरे आमचा ग्रामपंचायतचा गट भावाच्या संपर्कात गेला.
अगदी बरोबर.
आणि त्यानंतर 1-2 रुपये नाही साहेब, 34 कोटी रुपये भाऊने आपल्या गावाला दिलेले. हे जर का 5 वर्षापासून आम्ही असतो तर 100 कोटीच्या वर गेलो असतो. उमेश भाऊ पाटील यांच्या बरोबर आमची बरोबर
म्हणजे मागणी मुक्त मल्लेवाडी झाली असती त्यावेळेला.
मागणी मुक्त झाली असती. थोडी राहिलेली कामं आहेत ती पण भावाच्या माध्यमातून मार्गी लागतील, आम्हाला अपेक्षा आहे.
होतील ना.
बाळासाहेब होनमोरे असतील आणि भाऊ असतील, या दोघांच्या विचारांना हे गाव आमचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. उमेश भाऊ असतील, आमच्या पाठीशी राहणार आहेत. त्यामुळे आमच्या गावाचा विकास 100% आहे.
100%. म्हणजे कुठेतरी भाजपला मल्लेवाडीमधून जो पाठिंबा मिळणार आहे तो सर्व गट एकत्र येऊन आम्ही पाठिंबा देऊ. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये 34 कोटी रुपयाची विकास कामं मल्लेवाडीमध्ये झाली आणि याच जोरावर आम्ही जिल्हा परिषदेच्या उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे आणि बेडग पंचायत समिती गणातील उमेदवार विष्णुपंत आनंदा पाटील यांना फार भरघोस अशा मतानं निवडून देऊ आणि 90%पेक्षा जास्त मतदान आम्ही इथं भाजपला करू, असं आता एकंदरीत मल्लेवाडीकरांचं म्हणणं आहे.